नमस्कार. लंगडी भवानी येथील अनाथ कुटुंबाला मदतीचा हात सखाराम मोते. लंगडी भवानी येथे दीनदुबळ्या नागरिकांच्या मदतीसाठी मानवतेचा अनुकरणीय दाखला प्राध्यापक सखाराम मोते यांनी रविवार रोजी दिला. गावातील गभा संगीता संतोष पवार यांची चौकशी केली असता काही महिन्यापूर्वी मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून त्या कमरेखालील भागाने अपंग झाल्याची माहिती मिळाली होती. चालता फिरता न येण्यासोबतच तिच्या पतीचे तीन महिन्यापूर्वी निधन झाले असून लहान मुलांसह घरात कमावते हात नसल्याने त्या ठिकाणी परिस्थितीत जीवन जगत आहेत. कबीर साहेबांच्या "दान दिये धन ना घटे" या वचनाचा आधार घेत प्राध्यापक मोते यांनी तात्काळ महिन्याभराच्या किराणा वस्तूचे दान केले. तसेच तिचा मुलगा सक्षम होईपर्यंत शक्य ती सर्व मदत करण्याची हमी त्यांनी दिली. यावेळी भाजप कार्यकर्ते प्रकाश पावरा, चेतन चुंगडे, जितेंद्र मोते, शहाण्याचे सरपंच रवी पाडवी, वाघाड्याचे सरपंच तसेच माजी सरपंच जंगू पवार, धनराज मोते, प्रताप सुळे, सुनील सुळे व गावकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवी मूल्याची जपणूक करणारे हे कार्य गावकऱ्यांच्या सोबत कौतुकास्पद ठरले आहे.
अपघाती
लंगडी लंगडी उपस्थित.
ती लंगडीमा आज उपस्थित रहीन वी बी कार्यक्रम पार पाडीचो. सारे हजेरी लागाडी. त्यानंतर गावमा काय त्रास होईने बाजरी, गावमा काय बाब बाबी बद्दल चर्चा झाली बाजरी, तिनबद्दल सखाराम मोते साहेब यो चौकशी कर्यो. ते तिना हा खूप म्हणजे दुःखद गती आढळली असे. तिनाबद्दल जो खान पेन आको साहित्य मकाई लागाडी, साखर लागाडी, चावल, तांदूळ, गहू, डाळ, सगळ्या प्रकारची डाळ असे आणून त्यांनी आपलं प्रदर्शन दाखवलं आहे. तर सखाराम मोते साहेब यो आपला परिसरमा पराक्रमाला मा पराक्रमा करणारो माणूस आहे, परभ्रमण करतलो की नाही. तर तिना हा पुरा परिसरन नीतिमत्ता, नीतिगत की नाही, याको माहिती छे. तेरा कार्यकर्ता, हा ज्येष्ठ नागरिक की नाही, त्या बिचारा तिना हाते चौकशी रोहितला, चु काय कामे करतलो, काय नाही करतलो, तिना सुदबुद्धी तिना नी समजे, ते तिना सुदबुद्धी आपला. आणि आज क्षेत्रमा चु राजकारण उपस्थिती करणे बाजरी यो. ते मे यो नी करून निंबे की बो राजकारण करणं जुवे साहेब है, पण आपू जाणीव जुवे, जाणीवपूर्वक माणूस आहे, ते आपू बी जाणीव जुवे की बो साहेब काय करणे बाजरी यो, कौलो माणूस आहे, तेरी नीतिमत्ता आपू मेकणू छे. बस अतरा बोलीन मी साहेब सरपंच बंद करतो.